आपण घरी तयार करतोय पान मुखवास आणि हेल्दी मुखवास आहे मग मस्त. आणि आठ पंधरा दिवस सहज राहू शकतो हा पान मुखवास. आपण याच्यासाठी काय काय घेतलेलं ते बघूया आता. आणि हेल्दी रेसिपी आहे मस्त, जेवण झाल्यानंतर खाण्यासाठी पान मुखवास आपल्या डायजेशनसाठी. आणि याच्यामध्ये आपण सुपारी आणि चुन्याचा वापर नाही केलेला. आणि मस्त डब्यात भरून ठेवायचा आपल्याला आणि सहज पंधरा दिवस जाऊ शकतो असा हा पान मुखवास आहे. आता याच्यासाठी आपण काय काय घेतलेलं ते बघूया. पान घेतलेले मस्त, दहा बारा पानं आहे बघा, ते छान धुवून पुसून घेतलेले मी. आणि त्याच्यासाठी बघा एवढी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी पान मुखवासमध्ये आपण शोप घेतलेली आहे, धना डाळ घेतलेली आहे, किशमिश घेतलेली आहे, खोबऱ्याचा किस आहे, गुलाबाची पानं आहे मस्त, गुलकंद घेतलेले आहे मेन, आणि खजूर घेतलेली आहे, तुटी फुटी आहे. आणि सुरुवातीला बघा आपल्याला त्याचे देठं काढून घ्यायचे पानाचे आणि असं मस्त बारीक कापून घ्यायचं आहे कैचीच्या साहाय्याने. खायला खूप छान लागतं आणि आपलं पोटासाठी पण छान आहे जेवण झाल्यानंतर. कट करून घ्यायची बारीक बारीक मस्त. तुम्ही चाकूच्या साहाय्याने पण कापू शकता, मी कैची घेतलेली आहे. आपण बाहेरचे पानं आणतो, मग त्याच्यामध्ये आपल्याला चुना आणि सुपारी पण असते. लहान मुलं ते खाऊ नाही शकत, पण हे खाऊ शकतात आपण, कारण आपण याच्यामध्ये खजूर पण टाकलेली आहे, किशमिश पण किशमिश पण टाकलेली आहे, खोबऱ्याचा किस आहे मस्त, तुटी फुटी आहे, म्हणजे लहान मुलांना चालतील ते पण टाकलेले आहे आपण. असे पण आपल्याला सगळे बारीक कापून घ्यायचे आहे.
आणि पान मुखवास एकदम पटकन तयार होतो. दहा बारा मिनटं लागतात फक्त तयार होण्यासाठी. फक्त आपल्याला ही पानं कापण्याला थोडा वेळ लागतो, कारण बारीक कापायचे असतात आपल्याला. बघा मस्त पान कापून झालेले आपले. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता टाकायचे बघा, सुरुवातीला मी शोप टाकणार आहे त्याच्यामध्ये धना डाळ, त्याच्यामध्ये मी लाल बेरी पण टाकलेली कापून बारीक मस्त हेल्दी. अर्धी वाटी बघा मी शोप घेतलेली आहे. धना डाळ घेतलेली आहे अर्धा वाटी. खजूर आहे बघा बारीक केलेले, किशमिश आहे, खोबऱ्याचा किस आहे. आपण दोन प्रकारे पण टाकू शकतो भाजून, पण हा जास्त बारीक आहे त्याच्यामुळे मी भाजला नाही. ही काळी बेरी टाकलेली आहे मी, लाल पण असते मस्त, बोरासारखी असते, हेल्दी असते ती, लहान मुलांना तर खूप छान असते खायला. मस्त पाकळ्या टाकलेल्या बघा गुलाबाच्या. आणि मस्त बघा हे मी गुलकंद आहे आपलं मस्त, ते टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये, त्याच्याने जास्त टेस्ट येते अजून पानमुखवासला.
जेवण झाल्यानंतर मस्त एक चमचा खायचं, आपलं डायजेशन पण छान होतं पोटाचं. सगळं मिक्स करायचं आपल्याला आणि हातानेच आपल्या हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त आणि मस्त काचेच्या डब्यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि बघा तयार झाले आपल्याला मस्त पान मुखवास. आणि आता बघा एका काचेचा मी डबा घेतलेला आहे, त्याच्यात भरते.